Hello friends, kukut palan चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आता आपण एका फार्मवरती आलेलो आहोत. या अगोदर सुद्धा आपले जे व्हिडिओ त्याच्यामध्ये मी या फार्मला आलेलो होतो, तुम्हाला व्हिडिओ दाखवलेल्या होत्या. तर आज मी इथं जवळजवळ वर्षानंतर आलेलो आहे. तर आजचा व्हिडिओचा टॉपिक आपला असा असणार आहे की जर तुम्हाला kukut palan करायचं आहे आणि जर तुम्ही कुठल्या जातीच्या कोंबड्या आणायच्या किंवा कशा पद्धतीने आपला सेटअप पाहिजे आणि आपण काय काय गोष्टी करू शकतो, कशा पद्धतीने तुम्ही सेटअप करून kukut palan चालू करू शकता, एक मोठ्या बेसवर सुद्धा आणि छोट्या बेसवर सुद्धा. तर माझं तर पहिल्यापासून म्हणणं असंच असतं की तुम्ही छोट्यापासून सुरुवात करा, पण तरी तुम्हाला एक मी आयडिया सांगणार आहे की तुम्ही कशा पद्धतीने kukut palan करू शकता, कशी शेड असायला पाहिजे, काय आपली बाकीच्या गोष्टी करायला पाहिजे, तुम्हाला सगळं सांगणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर सगळ्यात जाऊया आता आतमध्ये, आपण बघूया कसं आहे ते. तर मित्रांनो बघू शकता आपण आता इकडे आलेलो आहोत, तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, इकडे ज्या कोंबड्या आहेत त्या कावेरी, डीपी क्रॉस या जातीच्या कोंबड्या आहेत आणि गावठी सुद्धा आहेत. तर साधारण सगळ्या मिक्स कोंबड्या अशा आहेत, पण शक्यतो इकडे जास्त करून कावेरी जातीच्या कोंबड्या आहेत. तर मी आतमध्ये जात नाहीये कारण का तो माझा मित्र आहे, तो फार्मवरती नाहीये. मी डायरेक्ट आलो त्यांना सांगता, सगळा प्लॅन नव्हता इकडे यायचा, तर मला असंच मी आलो, तर मी इकडे पण आलो मग दाखवायला तुम्हाला. तर या सगळ्या ज्या कोंबड्या आहेत अशा पद्धतीने आहेत. आणि तुम्हाला काय करायचं आहे, जर तुम्हाला kukut palan सुरुवात करायची नाही तर तुम्ही डीपी क्रॉस किंवा कावेरी जातीच्या कोंबड्या पाळा, कारण का त्यांची जी ग्रोथ आहे ती चांगली होते आणि कमी खाद्यामुळे त्यांची ग्रोथ चांगली झाल्यामुळे आपल्याला बेनिफिट सुद्धा चांगला मिळतो. 3 महिन्यामध्ये आपल्या चांगल्या कोंबड्या त्या उत्पादन द्यायला सुरुवात करतात. 3 ते 4 महिने लागतात, 4 महिन्यानंतर अंडी आपली चालू होतात. पण 3 महिन्यामध्ये तुमची जवळजवळ कोंबडी 0.75 किलोपर्यंत आरामात जाते, 0.75 किलो ते किलोपर्यंत जाते. पण तुम्हाला त्या पद्धतीने त्यांना खाद्य द्यायला लागेल जर तुम्ही मांसासाठी पाळत असाल तर, किंवा कमीत कमी 6 महिने लागतील प्रॉपर तुम्हाला 1 केजीची कोंबडी व्हायला. 6 महिने कालावधी घेते, प्युअर गावठी तर अजून जास्त घेते, पण साधारण एवढा टाइम तुम्हाला जाईलच. तर सगळ्यात पहिले तुम्हाला समजलं असेल की कुठल्या जातीच्या कोंबड्या तुम्हाला पाळायच्या त्या. आता तुम्हाला सांगतो तुम्ही शेडला कसं काय करू शकता, शेड तुम्ही बांधायची असेल तुम्हाला तर कशा पद्धतीने बांधू शकता. तर ही अशी शेड आहे आणि बांधलेली आहे. तर बघाल तुम्ही इकडे बघा, ह्या पद्धतीने जाळी लावलेली आहे, जेणेकरून आतमध्ये कुठलाही परपक्षी जाऊ शकत नाही, जेणेकरून आपल्या कोंबड्यांना इजा होईल. आणि अशा पद्धतीने लाकूड लावून फिट केलेलं आहे आणि खाली सिमेंट मध्ये लावलेले आहे ते. तर आणि हा दरवाजा आहे, तर सगळीकडून त्यांनी असंच लावलेलं आहे. आणि पावसाळ्यात तुम्ही काळजी घ्यायची म्हणजे काय, शेड बांधलेले आहे बघा, म्हणजे जेणेकरून थंड हवा जी आहे ती कोंबड्यांना मारणार नाही डायरेक्टली. एक कोंबडी त्याची आता काहीतरी प्रॉब्लेम झाला त्यामुळे ती हे झाली, ऑफ झाली, तर त्यांनी ती ठेवलेली आहे, त्यानंतर ते काढतील.
तर अशा पद्धतीने तुम्ही शेड वगैरे बाहेरच्या साईडला करा, जेणेकरून आतमध्ये झड मारणार नाही पावसाची आणि कोंबड्यांना कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही. जवळजवळ आता ह्याच्याकडे कोंबड्या 100 ते 150 कोंबड्या आहेत आणि अजून दुसरीकडे पण आहेत, पण त्या मुक्त संचार पद्धतीने आहेत, सोडलेले आहेत. तर आता सध्या पाऊस असल्यामुळे ह्या आपण सोडल्यात नाही, ते आपण मुक्त संचार पद्धतीने असतात. तर अशा पद्धतीने तुम्ही शेड बनवू शकता, पण ह्या शेडला खूप खर्च येईल. तर तुम्हाला काय करायचं आहे, छोट्यापासून सुरुवात करा. तुम्ही 100 पिल्लं आणा, कावेरीची आणा किंवा गिरिराजची आणा किंवा डीपी क्रॉसची आणा, या तिघांपैकी कुठलीही तुम्ही आणा, 20 रुपये साधारण तुम्हाला पिल्लू मिळेल. आणि मग तुम्ही चालू करा, 100 पिल्लांपासून चालू करा, छोटी शेड बनवा पाहिजे. आणि त्याच्यामुळे तुम्ही ब्रूडिंग वगैरे करून, ब्रूडिंगची पण व्हिडिओ आपली ते आहे यूट्यूबवर बघा, आपल्या चॅनलवरती आहे. ब्रूडिंग वगैरे करून मग ते थोडं तुम्ही पुढे गेलेत का तुम्हाला त्यातनं एक आयडिया आहे की कशा पद्धतीने खाद्य द्यायचं, कशा पद्धतीने तुम्हाला त्यांना सांभाळायचं, त्या पद्धतीने मग तुम्ही हळूहळू वाढवू शकता. किंवा डायरेक्ट मोठी कोंबडी आणून तुम्ही अंड्यांवरती मांडायला पाहिजे. गावठी कोंबडी आणायची, 4 ते 5 कोंबड्या आणायच्या आणि त्या अंड्यांवरती मांडायच्या. प्रत्येक कोंबडी काही 10-10 अंडी मारली तरी 50 पिल्लं तुम्हाला आरामात मिळतील आणि काही प्रॉब्लेम सुद्धा येणार नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही kukut palan सुरू करू शकता. अजून तुम्हाला खाद्याचं काय करायचं आहे, तुम्हाला 50 किलोची गोण मिळते खाद्याची, तर ती तुम्ही आणू शकता आणि तुम्ही डायरेक्ट कोंबड्यांना देऊ शकता. लेअर फीड भेटते, ती घेऊन यायची. लेअर फीड सुद्धा आहे, ती अंड्यांसाठी असते. आणि एक आपल्याला मक्याचा किंवा काय करा, तुम्ही होममेड घरी बनवा, माझे व्हिडिओ आहेत त्या व्हिडिओ बनवा आणि त्या पद्धतीने सुद्धा तुम्ही बनवू शकता आणि कोंबड्यांना देऊ शकता. तर थोडक्यात तुम्हाला मी माहिती सांगितली. तो आला की मी नंतर परत येईन आणि आतमध्ये जाऊन त्याच्याकडे सुद्धा काही माहिती तुम्हाला भेटत असेल तर घेईन आणि तुम्हाला सांगेन. तर आताच्या व्हिडिओमध्ये मी एवढंच सांगतो. जर काय झालं असेल तर नक्की व्हिडिओ म्हणजे मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडले तर नक्की व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.